नमस्कार शेतकरी बंधूंनो, धामणी मार्गी गट्टवाडी मार्गी पाणी आज दिडवागवाडला पोचलेलं आहे आणि पाणी प्यायला सुद्धा नव्हतं, शेतीला नव्हतंच नव्हतं, पण पाणी आल्यामुळं म्हशी धुतल्या आणि हे सगळं धुयाचं चालूच आहे आता. खूप आनंद झाला आहे पाण्याचा आणि बरं वाटतं या.
पाणी आज आलंय, मग काय काय धुतली जनावर?
म्हशी धुतल्या, म्हशी धुवून शिन आता ही किलारी गाय धुवून तर कालवाड धुवायचा आहे, जर्सी धुवायची या. आणि पाण्यानं चांगलं केलं, पाणी आलं की.
भर उन्हाळ्यात पावसाळ्यात जसं वडा वाहतो तसं वाटतंय का?
मग काय आता आनंदी आनंद झाला की पाऊस.
पाण्याचं खळखळ.
मला वड्याला पाणी होतं का कधी? तोंड पाणी आलं की बरं झालं. आता कडवाळ काय करायची, गुरं बी धुवायची. आता धुवून झाले ते, आता ही पण काही झाली, ही बांधून येते मी आता. धन्यवाद.
चो दावाळून धर आणि टाक थोडं पाणी. जर्शी गाय धुयाची आहे, तोंडावर नको टाकू, पळल, पोटावर टाक. आई गेलेली आहे तिकडं गाय बांधायला. हा, सगळं अंग करवलं व्यवस्थित.
पाणी पिलते का भाऊ?
पिले की पाणी आता दोन.
आता पण पाणी पिले.
दोन दोन घ्या.
दोन बऱ्या झाल्या.
हो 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 हो.
आण घ्या.
साबण ब्रश घेऊन या. हा, तोंड भिजव नीट साबण लावून. आता त्यांना चकाचक आंघोळी
चकाचक.
घाले.
माझ्या वाटायला लागली, धुयाला पाणी नाही तर.
तू पलीकडच्या बाजूला जा गं. पाण्याशिवाय पाणी आहे तर जीवन आहे काय?
तरी वरती बांधारा आहे असा. या बांधाऱ्यातून सरळ खाली आता दिडवागवाडीतून दिवड मार्गे पाणी खाली जाणार.
दिवडला अजून पोचलं नाही, संध्याकाळपासून पोचलं.
दिवडला जायला 2-3 बांधारा भरणार आहेत आणि नंतर दिवडला पाणी पोचल.
अजून ही बंधाराच भरला नसेल, सकाळी गेलं इथनं.
असू द्या. वरली जाय साबण लावा नीट आणि घ्या दोन. तर असं पाणी आल्यावर खूप बरं वाटतंय. गेल्या वर्षी पावसानं खूपच दगाबाजी केली आणि आज या कॅनलमधून गट्टवाडी मार्गे, धामणी मार्गे, दिडवागवाडी मार्गे आता दिवडला जाईल पुढं पाणी. आणि लोक खूप खुश झालेले आहेत पाणी बघून. भर उन्हाळ्यात ओढ्याला पाण्याची धार बघून खूपच आनंद वाटतोय. आणि ह्या जनावरांना सुद्धा आज खूप आनंद वाटतोय. बघा जर्शी गाय आहे, उभं राहिली निवांत.
तिला बरं वाटतं निवांत उभं राहिली, मग दुखली का किती दिवस झाला.
धुवा स्वच्छ तिला.
एवढं तेवढं माणसाचं पाणी पाणीच करते ती, सगळे तोंडात पाणी, कवा पाणी येत आहे कवा पाणी.
पाणी खूप गावाची बिकट परिस्थिती आहे. आमच्या शेजारचे गाव खडकी, बाटकी, कारखेल, संभखेड पर्यंत या गावांना खूप दिवसापासून टँकर चालू आहेत. आमच्या गावाला टँकर नव्हता. पेयचं पाणी होतं, परंतु शेतीच्या
तसं सावला नेऊन झोपायची.
चिवल्या जिंजारपडीला चाललाय का? लगा बरं आहे, सुट्टी आहे आज.
चिवल्या पळवत नाही रे. अ चिवल्या. गुरं झाले ते आता दोन, आता कालवाड राहिले, ती कालवाडाला बघू गावलं तर, नाही तर ते गेले आता पळून. दोन झाले आता, जर्शी धुतली का कालवाडा गावलं तर धुवत, नाही तर राहिलं. धन्यवाद.